तुम्ही काही घाबरू नका, काय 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 झालं ना तेवढं सगळं सांगा.
तुम्ही सगळे मंडळी ओतूर पोलीस स्टेशनला कशासाठी आलात? तुमची मागणी काय आहे?
आमच्या महाराजांना हे झालं.
आम्ही रात्री सुरेखा सुरेश रवळे.
तुमचं काय नाव? कुठलं गाव?
ओझर.
ओतूर पोलीस स्टेशनला कशासाठी आले?
आम्ही आमच्या मामांना मारलं म्हणून आम्ही इथे आलो.
कोण मामा?
कुलवडे मामा.
नाव काय त्यांचं?
अरुण कुलवडे.
अरुण कुलवडे. ते कुठे असतात?
ते स्वामी समर्थांच्या मंदिरावर असतात.
कुठे आहे मंदिर?
ते सहकारनगर रोडला.
बरं, कोणी मारलं?
ते सुनील कवडे सुनील कवडे, प्रीती कवडे, यश कवडे.
तिघांनी मारलं असं तुमचं म्हणणं आहे. मारताना तुम्ही पाहिलं?
हो, मी पाहिलं.
मग आता तुमची मागणी काय?
माझे आमच्या मामांना न्याय मिळावा, बाकी काय नाही.
पोलीस पाटील रद्द रद्द झालं पाहिजे.
पोलीस पाटील पद रद्द
झालंच पाहिजे.
प्रीती कवडे हाय हाय, प्रीती कवडे हाय हाय,
सुनील कवडे हाय हाय.
पोलीस पाटील की
रद्द झालीच पाहिजे.
ओझरची पोलीस पोलीस रद्द झाली पाहिजे.
या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे.
हा.
या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे.
आज आम्ही हा इथं उभं पण ऐंशी वर्षाच्या आजीला जर मारीत असतील घरात जाऊन तर हा न्याय पुढे आलाच पाहिजे.
सकाळपासून इथं उभे आम्ही. या हा. त्यांना शिक्षा सजा झालीच पाहिजे त्यांना.
सजा झालीच पाहिजे.
बस.
अरुण दादांना न्याय मिळालाच पाहिजे आणि हे पोलीस पाटील रद्द होऊन या आरोपींना शिक्षा ही झालीच पाहिजे.
हे पहा, तुम्ही असा दबाव आणू शकत नाही. जे असेल ते नियमात काय?
हो, नियमात नियमात काय
तुमचं नाव काय?
मी महेंद्र फटके.
तुमची काय मागणी?
आमची मागणी अरुण दादांना न्याय मिळाला पाहिजे.
तुमची काय मागणी?
आमचं मागणी तेच आहे की अरुण कुलवडे जे महाराज आहेत ते जो अन्याय झालेला आहे, यांनी जाणून अन्याय त्या केलेला आहे काही कारण नसताना. त्यांनी वारंवार वारंवार तो टॉर्चर करत असतो आणि त्याशी त्यांनी हे, अं, सुनील गवडे सुनील गवडे, वृद्धी गवडे आणि यश आणि वारंवार त्या टॉर्चर करत असतो. आणि ते माग काल त्यांनी इतका कहर केला की आजारी असताना आमची मामी वय वर्ष पंच्याऐंशी वृद्ध असताना या माणसाने त्याच्या घरात जाऊन हमला केला. हे कोणत्या कायद्या धोरण आहे? तेव्हा तिथे ते पोलीस पद रद्द झाले पाहिजे. या पोलीस पाटलाने न्याय निवाडा करायच्या ऐवजी त्यांनी घरात जाऊन हमला करायचा, हे कोणत्या कायद्यात बसते? त्या पाहिले नाही.
त्यांनी मारहाण केली तुम्ही पाहिली?
महिलांनी हे साक्षीदार आहेत मा- बघायला.
या महिलांनी बघितली. प्रत्यक्षदर्शी ही महिला आहे.
महिला. आणि ज्या ज्या वेळेला आम्ही जातो त्यावेळेला वारंवार हे वा- हा मनुष्य जो आहे ना तर वारंवार ते धमकी देत असतो, बाहेर काढ, अमुक कर, तमुक कर, कार्यक्रम करायचा नाही, हे करायचं नाही. आम्ही बरेच वेळा ऐकलेले ते.
तुमची मागणी काय?
मागणी म्हणजे त्या नारदा त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि पोलीस पाटील रद्द झाले पाहिजे तिथं.
मी गणेश कुलवडे.
अरुण कुलवडे आणि आजी आमची यांच्यावरती कालला जो असा आत्मघाती असा हल्ला केला त्या नराधमाला शिक्षा ही झालीच पाहिजे. पोलीस पाट पोलीस पाटील, ओझरचे पोलीस पाटील यांनी प्रीती कवडे यांनी काल रात्री आजीला साडे अकराच्या दरम्यान, साडे दहाच्या दरम्यान आजीवर जीवाने असा हल्ला केलेला आहे.
तुमचा संशय कोणावर आहे? काय नाव त्यांचं? अच्छा.
हे बघा आजी आलेल्या आहेत, आजी बघा तुम्ही. हा, आजीचं वय आहे का असं मारण्याचं सांगा तुम्ही आता. हा, आजीला
जरा थांबा, जरा थांबा. आजी नमस्कार, तुमची तब्येत कशी आहे?
आज माझी चांगली होती, पण माझ्या लेकाला रात्र पाहिलं ना मारलेलं, फार माझी तब्येत अशी व्हायला लागली आणि माझ्यावर पण धावली, माझ्यावर पण धावली, मला पण असं धरलं. हा धरलं. पोराला मारलं, मी घाबरले फार, ते काय मला ऐकलं हा मग त्या बाईनं ते पोरं बोलायची, बोलायचं नाही, अहो, ते पोराला मारलं मी बोलणार नाही का?
तुम्हाला कोणी धक्काबुक्की केली?
त्यांनी मला बोलून दिलं नाही, गसाना गसाना दिलं त्या आईनं त्याच्या.
तुम्हाला कोणी धक्काबुक्की केली? नाव माहिती आहे?
नाव नाही माहिती.
पण ठीक आहे, नसेल माहिती नसेल. तुमची आता मागणी काय?
आमचं काय शिक्षा झाली, शिक्षा.
शिक्षा झाली पाहिजे त्यांना.
अजून कोणाला बोलायचंय?
असं पोराला कायम त्रास आहे. बा पोरा अजिबात एक शब्द बोल, एवढं मारलं एक शब्द नाही बोलला.
काय मुलाचं नाव?
अरुण.
पूर्ण नाव माहिती आहे?
अरुण सखाराम कुलवडे. किती मारलं तर एक शब्द त्याला विचारा म्हणा, एक शब्द पोर बोलणार, धनाधन लाथा मारल्या, पाय मुतलं, एक शब्द पोर बोललं नाही, असं झोपून राहिलं इकडे तिकडे हा?
मुलाला कोणी मारलं? मुलाला कोणी मारलं?
सुनील कवडे.
ते आता केस आहे त्याने.
नाव सांग.
सुनील कवडे.
तुम्हाला नाव माहिती आहे ना?
हो, सुनील कवडे. तो काय त्रास देतो पोराला?
आता सांगतायत मी नाही मारलं.
ठीक आहे, काय आता पोलीस
मारलं नाही म्हणजे खोटं बोलत, खोटं बोलत आहे.
आता सांगताय आम्ही मारलं नाही.
पोलीस चौकशी करते. तुमचं म्हणणं जे असं नाही आहे का?
याला न्याय म्हणतात का?
पोलीस काही न्यायाधीश नाही, ते गुन्हा दाखल करून घेतील.
याला न्याय म्हणतात का?
चौकशीतनं काय निष्पन्न होईल. अजून कोणाला बोलायचंय?
आम्ही खोटं मारलो का? अजिबात खोटं बोलत नाही. एक शब्द बोलला नाही त्यांनी, एक ठिकाणी मारलं, एक शब्द बोलला नाही. मी स्वामी शपथ घेऊन सांग त्यांना, म्हणा बोलले का काय पोर? त्यांनी धनंजय सगळ्यांनी मारलं, एक शब्द नाही बोलला. तर खोटं बोलत तर स्वामी बघून घे, स्वामी हटवून म्हणा मारू, पोर बोललं नाही अजिबात.
आम्ही बातमी खोटी केली तर स्वामी आमच्याकडे पण बघून घेईल.
तेच बघून हा पोर माझा अजिबात बोललं नाही असं मार
जे आहे ते वास्तव आम्ही मांडणार आहे. अजून कोणाला काय बोलायचं भक्तांना तुमच्या कोणाला?
असं कुठे नाही असं.
त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
आता शिक्षा झाली पाहिजे आणि पोलीस पाटील पोलीस पाटील पद हे रद्द झालं पाहिजे ओझरचं.
बाकी नाही.
त्यांना शरम वाटायला पाहिजे. असं आपण कृत्य करतोय ते. असं कृत्य करतोय ते आपण त्यांना शरम वाटायला पाहिजे की आपल्याकडे गावचं मोठं पद आहे आणि हे पद असताना आपण असं वागतोय.
तिला आई नाही का? बहीण नाही का? कोणी नाही ते पाहिजे.
हा? त्या माणसाला सुद्धा कळायला पाहिजे ना, गेले पाच वर्षापासून
लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे.
शरम वाटली पाहिजे त्याला. आपल्याकडे पैसा आहे म्हणजे का पैशाच्या गुरमी तुम्ही काही करता काय? लोकांना दमदाटी करता का?
घरात येऊन कसा
हा? परत जर झालं तर असं काही तर समाज तुम्हाला बघून घेणार नाही.
पदाचा तुम्ही असा गैरवापर करता का? लोकांना काय तुम्ही ज्ञान शिकवणार? तुम्ही असं वागता जर.
हे बा- बातमी एकतर्फी होणार नाही. पोलीस पाटलांचं काय म्हणणं आहे ते पण आम्ही घेणार.
हम्म.
ते कोणाला मारहाण झाली त्यांचंही म्हणणं घेणार.
हम्म.
इथले जे एपीआय लहुल थाटे सर आहेत.
समोर आले तर बरं होईल. आमच्या समोर घेता समोर आले तर बरं होईल ना.
तसं होत नाही ताई, त्यांचं म्हणणं काय ते सुद्धा घेणार. जे लहू ताटे इथले जे एपीआय आहेत त्यांचं सुद्धा म्हणणं घेतलं जाईल. बातमी एकतर्फी होणार नाही.
हो, पण न्याय भेटला पाहिजे, खोटा न्याय नको.
न्याय देणं मी मी न्यायाधीश नाही.
हो. नाही सांगतो तुम्हाला.
कोर्ट काय असेल ते पाहिजे. अजून कोणाला काय सांगायचंय?
आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
त्यांनी सगळं खरं सांगायचं, खरं खरं सांगायचं त्यांनी. आणि आम्ही काय बोललो ते खरं सांगायचं. हा पोर काय बोललो खरं सांगणार आहे.
खरं सांगायचं ना, देव माफ करणार नाही त्यांना.
समजा काही कार्यक्रम करताना पुढं परत त्यांनी जर काय केलं तर मग काय करणार?
नाही जबाबदार त्याची.
नाही, नाही, त्यांच्यापासून जीवाला धोका आहे. त्यांच्यापासून त्या तिघापासून जीवाला धोका आहे.
जर परत जर परत काही झालं तर समाज समाज सहन करणार नाही.
बाकी नाही काय. या हा, घटनेवर असं वाटतंय. काही वारंवार वारंवार असं केल्यामुळे ना, कालच्या घटनेमुळे असं वाटतंय या तिघांपासून या त्यांच्या- या दोघांना जीवाला धोका आहे. बाकी नाही काय. आणि काही झालं तर सगळी जबाबदारी तिघावरती राहणार.
आणि कसं एक नाही पण आहे त्यांच्यामध्ये या कार्यक्रमावर येतात, कार्यक्रम झाला का जातात आणि नंतर तो येतो.
आणि कार्यक्रम झाले तर येतो. त्याची हिंमत आहे ना, ते कार्यक्रम असताना यावं आणि
त्याला त्याची चूक
ते कोण?
काय ते माझी करावी.
मला एक सांगा, ऐका, ऐका, ऐका.
ते कोण माईक ते बंद करणारे कोण ते?
त्यांचा रोल काय?
समाजाचा कार्यक्रम चालू असताना माईक बंद करणारे कोण?
तुम्ही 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 त्यांना बदनाम का करता?
कोणाला बदनाम करतोय?
माझा प्रश्न सरळ आहे.
हा.
तिथं सुनील कवडेंचा तुमच्या केंद्राशी काय नेमका संबंध आहे?
हा.
संबंध काहीच नाही, फक्त त्यांना आहे ना आवाज सहन होत नाहीये.
ते शेजारी का तुमचं?
हो, पाठीमागच्या बाजूला त्यांना आवाज सहन होत नाही, दुसरा काही सुद्धा संबंध नाहीये.
तुमचं केंद्र कोणाच्या जागेत आहे?
केंद्र आम्हाला जागा दुसऱ्या
घेतली जागा, घेतली जागा.
रामसिंग कवडे रामसिंग कवडे यांनी मंदिरासाठी दोन गुंठे जागा विकत दिलेली आहे.
विकत घेतली.
अहो, कोणीतरी एक जण नीट माहिती सांगा.
रामसिंग कवडे यांनी मंदिरासाठी दोन गुंठे जागा ही विकत दिलेली आहे, विकत दिलेली आहे आणि त्यांच्या बांधाला बांध खेटून आहेत.
आणि मग सुनील कवडे तुम्हाला टॉर्चर करायचं काय कारण आहे?
टॉर्चर करायचं कारण म्हणजे मुलाला त्रास होतो त्यांना.
अच्छा, आवाज मोठा होतो.
आवाज मोठा होतो.
मग तुम्ही आवाज लहान ठेवला पाहिजे.
आवाज लहानच असतो, आवाज मोठा नसतो, आवाज लहान असतो.
आता एवढं दोन दोन
आणि एकट्या माणसाला एवढा त्रास व्हायची काय कारण? अख्ख्या गावाला त्रास होतो, एकट्या माणसाला त्रास व्हायची काय कारण आहे?
अहो, गावाचं घर शेजारी नसतं.
अहो, त्यांच्या
आजूबाला घर आहे, आजूबाला घर आहे, पुढं घर आहे.
मोठा
आजूबाजूला घर नाही का? पुढे घर नाही का?
बांगल्यामध्ये आवाज जात नाही.
बाजूला लहान मुलं आहेत.
रात्री आवाज गेला नाही.
बाजूला बाजूला वयस्कर माणसं आहे, लहान मुलं आहे, त्यांना त्रास नाही का? नाही, आणि यांना त्रास व्हायला लागला.
मला काय म्हणायचंय, एक मिनिट, मला काय म्हणायचंय, हे हे केंद्र काही कोणाचंही वैयक्तिक नाहीये, बरोबर ना? ट्रस्ट आहे तिथे. मग या एकट्या माणसाला हा त्रास का?